आमदार किसन कथोरेंना मंत्रिमंडळात स्थान मिळावे अशी अपेक्षा. स्थानिक नागरिक पप्पू काळे. तब्बल 5 वेळी आमदारकी भूषवून विधानसभेला दणदणीत विजय मिळवणारे मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरेंचा येणाऱ्या मंत्रिमंडळात समावेश होऊन ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण जनतेला न्याय द्यावा अशी माफक अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांकडून आणि कुळगांव-बदलापूर विकास समितीचे अध्यक्ष देवेंद्र उर्फ पप्पू काळे यांच्याकडून व्यक्त होऊ लागली आहे. ठाणे जिल्ह्यातील एक आश्वासक व आदर्श चेहरा म्हणून किसन कथोरेंकडे पाहिले जाते. त्यांच्याकडे विकासाची दूरदृष्टी आहे. जनतेच्या प्रश्नांची योग्य जाण व ती सोडविण्याची असलेली त्यांची हातोटी पाहता त्यांना येणाऱ्या नवीन मंत्रिमंडळात स्थान मिळावे व त्यांच्या प्रशासकीय अनुभवाचा व कार्यकुशलतेचा फायदा ठाणे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राला व्हावा अशी भावना व्यक्त करत आहे. कुळगांव-बदलापूर विकास समितीचे अध्यक्ष देवेंद्र उर्फ पप्पू काळे.
निश्चित तुमचा प्रश्न चांगला आहे. विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत, निकाल लागलेला आहे, निकालाचा कौल हाती आलेला आहे. महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गट हे महायुतीचे घटक आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसची परंपरा काँग्रेस आहे, हा गट आहे. ह्याच्यामध्ये युतीला 234च्याहून जास्त जागा मिळाल्या 288 पैकी आणि महाविकास आघाडीला 58च्या आसपास काहीतरी जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे युती प्रचंड बहुमताने युतीचा विजय झालेला आहे. आता आमची मतदार असल्यामुळे आम्ही आमचं काम केलेलं आहे. पुढचं काम त्या त्या पक्षाच्या श्रेष्ठींनी करायचा असतो, ही आमची अपेक्षा आहे. आता मुख्यमंत्री कोण येणार हे प्रत्येक पक्षाने गुलदस्त्यामध्ये ठेवलेलं आहे. पण आम्ही असं म्हणू की मुख्यमंत्री हा शिक्षित असला पाहिजे, महाराष्ट्राला एक नंबरला नेणारा असला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, शिक्षणाच्या, पाण्याच्या, अशा काही गरजा आमच्या मूलभूत जनसामान्याच्या, ग्रामीण भागातलं विकास होऊन शहरीकरण लवकर झालं पाहिजे, असा उद्देशाने हरित क्रांती असली पाहिजे, पोल्युशन फ्री महाराष्ट्र असला पाहिजे. दिल्लीसारखी अवस्था भविष्यात महाराष्ट्राच्या शहरी भागामध्ये होऊ शकतं अशी आम्हाला भीती निर्माण झाली, एवढं वाहनं वाढलेली आहेत. तर या सर्वातून मार्ग काढणारा आणि याचा अभ्यासपूर्ण अनुभवी असलेला व्यक्ती या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावा, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, अशी आमची मतदार म्हणून भावना आणि अशी आमची इच्छा आहे. आता राहिला प्रश्न मुरबाड मतदारसंघाला मंत्रीपद मिळेल की नाही. मी तर त्या मुरबाड मतदारसंघाचा मतदार आहे, मला निश्चित वाटेल की आम्ही जो निवडून दिलेला आमदार आहे आमच्या भागातला तो नक्कीच मंत्री व्हावा.
का नाही व्हावा, व्हायला पाहिजे. कारण आता जो उमेदवार जे निवडून आले हे पाचवी टर्म ते पूर्ण करणार आहेत, 4 टर्म त्यांनी पूर्ण आलेले आहेत. त्यांना ग्रामीण तसेच शहरी भागात चांगला अनुभव आहे. ते ग्रामपंचायतीपासून कार्यरत आहेत राजकारणामध्ये, त्यांच्या सरपंचापासून त्यांनी कारकीर्द चालू केलेली आहे आणि आमदारपर्यंत येऊन थांबलेले आहेत. तर निश्चित त्यांचं पुढचं प्रमोशन हे मंत्रीच असणार आहे. आणि प्रत्येकाला वाटतं की मला प्रमोशन मिळत राहावं. जसं क्लर्क म्हणून माणूस लागतो आणि त्याला वाटतं मी अधिकारी रिटायर्ड व्हावं, असं आमदारला नेणं वाटतं लोकप्रतिनिधीला की मी सामान्य माणूस असताना मी लोकप्रतिनिधी झालो, आता मला मंत्री व्हावं. तर त्यांना मंत्रीपद दिल्यास त्यांच्या पक्षातून आम्हाला आनंदच आहे, कारण आम्ही स्थानिक आहोत, आम्ही जल्लोष करूच साहेबांना मंत्रीपद मिळाल्यावरती. आणि त्यांचा अभ्यास पण आहे मंत्रीपद त्यांच्या सगळ्या कामाचा, त्यामुळे तसे ते प्रबळ दावेदार आहेत असं मला तरी वाटतं. भारतीय जनता पक्ष ठाणे जिल्ह्यातून, ठाणे जिल्ह्यात पण भारतीय जनता बरेचसे आमदार निवडून आलेले आहेत त्या पक्षाचे, भारतीय जनता पक्ष, त्यामध्ये प्रबळ दावेदार आहेत आणि त्यांचा अनुभव आहे चांगला. तर त्यांना मंत्री झालं तर आम्हाला आनंद आहे. पक्षांनी तुमच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून, आमच्या भावना विचार करून पक्षांनी, भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींनी त्यांना जर मंत्रिपदाची त्यांना जर संधी दिली तर चांगली गोष्ट आहे. आम्हाला आमच्या आमदाराचा अभिमान आहे, पण आम्हाला त्यानंतर त्यांना मंत्रिपदाचा आमच्या मतदारसंघात नाव मोठं होईल, आमच्या मतदारसंघात चांगला निधी येईल, एक चांगल्या वेगळ्या पद्धतीने आमचा मुरबाड मतदारसंघ आहे हा डेव्हलप्ड होईल, अजून झालेला आहेच बऱ्यापैकी, अजून होईल. आणि मंत्रिपदावरती असल्यावरती एक ताकद वेगळी असते. सर्वसामान्य जनतेची महाराष्ट्र लेवलची कामं करणारा आमदार सोपं पडतो. आमदाराला त्यांना एक छोट्या एरियापुरता मर्यादा असतो, मंत्री ते अख्ख्या महाराष्ट्रभर त्यांची ताकद चालते. ते झाले तर आमच्या जनतेला फायदा आहे. त्यामुळे आम्ही अशी प्रार्थना करू आणि श्रेष्ठींना असं आम्ही तुमच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या BJPला श्रेष्ठींना सांगू इच्छितो की त्यांना पण एक मंत्रिपद संधी द्यावी. धन्यवाद.
संजय कदम, ठाणे जिल्हा प्रतिनिधी, Maharashtra crime news 10.